या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, गुढीपाडव्यासाठी लागणाऱ्या साखरेच्या गाठी मी माळ बनवली आहे. बघू शकता, सुंदर अशी साखरेची माळ, गाठींची माळ मी बनवली. साखरेच्या गाठीची माळ बनवली तर पाहूया चला. गुढीपाडव्यासाठी साखरेच्या गाठी बनवण्यासाठी मी हे दोन धागे घेतलेत. हे दोन धागे आपण पाण्यामध्ये भिजवून घेऊया. त्यानंतर ह्या धाग्यातील सगळं पाणी आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण ह्या छोट्या छोट्या वाट्या वापरणार आहोत. तर ह्या वाट्यांना आपण तूप लावून घेऊया. तर हे तूप लावून घेतलंय. तर आता हे दोरे आहेत ते आपण ह्या वाट्यांमध्ये बसवून घेऊया. अशा प्रकारे आपण दुसरा पण धागा यामध्ये बसवून घेऊया. साखरेच्या गाठी बनवण्यासाठी आता या ठिकाणी मी एक वाटी साखर घेतली आहे. एक वाटी साखरेच्या मापासाठी आपण पाव वाटी पाणी घेऊया. तर आता ही आपण साखर ही वितळून घेऊया. तर ही साखर आता पूर्ण वितळून घ्यायची आहे. तर साखर वितळली आहे. तर आता आपण त्यामध्ये एक चमचा दूध टाकूया. यामुळे साखरेच्या गाठी या पांढऱ्या शुभ्र होतील.
तर आता हा फेस आपण काढून टाकूया. तर साखरेचा पाक आता आपण घट्ट करून घ्यायचा आहे. तर आपण साखरेचा पाक झाला काय बघूया. गोळीमंत पाक करायचा आहे, तर हा पाक अजून झालेला नाहीये. तर आता साखर ही भांड्याला चिकटायला लागली आहे. तर आता पाक झाला काय मी बघते. तर ह्या ठिकाणी आपल्याला हवा तसा साखरेचा पाक तयार झालाय. साखरेच्या गाठी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा तूप टाकते आणि हलवून घेते परत. तर आपण साखरेच्या गाठी दोन रंगामध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी मी थोडा पाक ह्या भांड्यामध्ये काढून घेते आणि यामध्ये मी फूड कलर मिक्स करते. तर आपण हा रंगीत साखरेचा पाक ह्या वाट्यांमध्ये ओतून घेतला. आता लगेचच आपण साखरेचा पाक आपण राहिलेल्या वाट्यांमध्ये ओतून घेऊया. तर आपण फक्त रंग न घातलेला साखरेचा पाक आता आपण या भांड्यांमध्ये टाकून घेऊया.
तर आता आपण थांबूया हा पाक सुकेपर्यंत. तर या साखरेच्या गाठी आता थंड झाल्या, तर ते आता आपण काढून घेऊया. तर पाहू शकता छानपैकी अशा आपण गुढीपाडवा स्पेशल साखरेच्या गाठी बनवल्या आहेत. तर माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.